नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचं सविस्तर माहिती भाव मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजाराव आजचे भाजीपाला बाजाराव मित्रांनो, मार्केट वेळ संध्याकाळी पाच वाजता असते. वार शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचा बाजार बघायला मिळेल. कोबी हलक्यात हलका माल आठ रुपये किलो, चांगल्यात चांगला माल सतरा रुपयापासून पंचवीस रुपये किलो. मिरची हलक्यात हलका माल अकरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल तेवीस रुपयापासून एकतीस रुपये किलो. घेवडा हलक्यात हलका माल पंचवीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल सदतीस रुपयापासून अठ्ठेचाळीस रुपये किलो. बलराम मिरची हलक्यात हलका माल सहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल चोवीस रुपयापासून पस्तीस रुपये किलो. वाल हलक्यात हलका माल तेवीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल एक्केचाळीस रुपयापासून पासष्ट रुपये किलो. चवळी हलक्यात हलका माल सव्वीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल बत्तीस रुपयापासून पंचेचाळीस रुपये किलो. फ्लावर हलक्यात हलका माल बारा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल सत्तावीस रुपयापासून एकोणचाळीस रुपये किलो. भेंडी हलक्यात हलका माल चोवीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पंचेचाळीस रुपयापासून बावन्न रुपये किलो. धना हलक्यात हलका माल तेहतीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल त्रेचाळीस रुपयापासून एकसष्ट रुपये किलो. पेरू हलक्यात हलका माल दहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल बारा रुपयापासून सतरा रुपये किलो. कारले हलक्यात हलका माल दोनशे पन्नास रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल पाचशे सत्तर रुपयापासून सातशे चाळीस रुपये कॅरेट. काकडी हलक्यात हलका माल एकशे पन्नास रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल तीनशे चाळीस रुपयापासून चारशे रुपये कॅरेट.
वांगे हलक्यात हलका माल दोनशे चाळीस रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल तीनशे दहा रुपयापासून चारशे पन्नास रुपये कॅरेट. दोडका हलक्यात हलका माल एकशे साठ रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल पाचशे दहा रुपयापासून सातशे चाळीस रुपये कॅरेट. गिलके हलक्यात हलका माल दोनशे साठ रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल चारशे दहा रुपयापासून पाचशे दहा रुपये कॅरेट. शिमला मिरची हलक्यात हलका माल एकशे पन्नास रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल तीनशे तीस रुपयापासून चारशे रुपये कॅरेट. स्ट्रॉबेरी हलक्यात हलका माल शंभर रुपये ट्रे, चांगल्यात चांगला माल एकशे ऐंशी रुपयापासून दोनशे दहा रुपये ट्रे. लसूण हलक्यात हलका माल पंचवीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल तीस रुपयापासून एक्केचाळ रुपये किलो. दुधी भोपळा हलक्यात हलका माल एकशे दहा रुपये चौदा नग, चांगल्यात चांगला माल दोनशे रुपयापासून दोनशे पन्नास रुपये चौदा नग. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.